Hello, hi, good morning सगळ्यांना. गुड मॉर्निंग नाही, खरं तर गुड गुड इव्हनिंग म्हणायला पाहिजे, कारण संध्याकाळी मी आज हा व्लॉग शूटला मी सुरुवात करते. तुम्ही बघत असाल की मी खूप छान रेडी झाली आत्ता आणि मेकअप केला आहे, हेअर्स केलेले आहेत आणि ते जिने केले आहे तीही आहे मागे बसलेली व्यक्ती <laughs> अश्विनी, जी माझी मैत्रीण आहे. आणि आज माझं एका ठिकाणी मला गणपतीच्या आरतीसाठी सुद्धा जायचं आहे आणि एक शूटसुद्धा आहे, ते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये हळूहळू दिसेलच. तर त्यासाठी हा मेकअप आणि हेअर आहे आणि जो माझ्या मैत्रिणीने केला आहे. आमचं कोलॅबरेशन हे खूप वर्षांपासूनचं आहे, शाळेत असल्यापासूनचं आहे, पण मेकअपला तिने नंतर सुरुवात केली, त्यामुळे पुण्यात असले की जनरली मेकअप ती करतेच. तर हे असं आहे. आणि आता आम्ही साडी वगैरे नेसू, मग पूर्ण लुक मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एक डोळा बंद ठेवायला लावला तिने. कसं वाटतं ना मी एक डोळा मारतो.
तरी आपण यावेळेस गप्पा कमी मारल्यात.
हम्म. आम्ही एवढा गप्पा मारतो, एवढा गप्पा मारतो, म्हणजे आमचे विषयच संपत नाही.
ऍक्च्युली आपण खूप दिवसांनी भेटतो म्हणून आपण खूप गप्पा मारतो. तू बिझी असतेस मुंबईला, तुझे शूट्स, तुझी कामं, मग तो सगळा आपल्याला तो हे भरून काढायला लागतो ना त्यातलं.
म्हणजे असं नाही की आम्ही भेटल्यानंतरच बोलतो, फोन जेव्हा करतो तेव्हाही आम्ही फोनवरती तितक्याच इंटेन्सिटीने आम्ही बोलत असतो.
एक एक तास.
हो.
खूप सुंदर दिसतोय ग तो, खूप छान दिसतोय. जरा पॅटर्न वेगळे दिसतात ना. खूप सुंदर दिसतोय, डिझाईनच छान आहे. अशा साडीला सूट करतो. असं तुम्ही दोघी जुळ्या बहिणी आहे? अच्छा, मैत्रिणी आहे. सॉरी, तुझं नाव सांगशील मला परत? हां, प्रतीक्षा. तुझं? ओके. ह्या दोघी कणकवलीच आहेत है ना? चिपळूण, चिपळूण सॉरी. आणि गणपती तरी त्या इथे आहेत. मलाच जास्त वाईट वाटतंय खरं तर, पण भारी आहे, खूप गोड आहे. दोघींची स्माईल खूप छान आहे.
केलेले छानपैकी.
येस, ही मी रिंग घेतली आहे आता इथे.
हो, हां.
लाईट स्टाईल, अच्छा, light style P N G Jangli Maharaj रोडला आहे. आणि ह्या मॅम आहेत कल्पना.
ना.
येस, कल्पना मॅमनी हे मला दिलंय.
खूप सुंदर अशी छान अशी चॉईस आहे.
येस, ॲक्च्युली इथे खूप खूप डिझाईन्स आहेत, म्हणजे मी आत्ता दाखवले पण इथे खूप ज्वेलरी आहे तिथे आणि लाईट वेटमध्ये, त्यामुळे अफोर्डेबल आहे सगळ्यांसाठीच. आणि ही सृष्टी, बरोबर ना?
येस.
सृष्टी, येस, माझ्या लक्षात राहिलं नाव. आणि तो कुठे गेला?
तो तो बाहेर गेला.
तो बाहेर गेला वाटतं.
Thank you. Thank you. Thank you.
खरंच खूप तुमचा सगळा स्टाफ खूप छान आहे, मला आवडला खरंच. हे तर दाखवलंच मी मगाशी, ही पण खूप ज्वेलरी सुंदर आहे. तर मी आत्ता आली आहे light light style P N G Jangli Maharaj road या शॉपमध्ये आणि इथे खूप लाईट वेट अशा ज्वेलरीज आहेत. आणि ह्याच्यामध्ये सृष्टी, सारिका आणि प्रतीक्षा अशा तिघी जणी आहेत. तर तिघींची गोड स्माईल आहे आणि खूप खूप छान स्टाफ आहे. दाखवायला अजिबात कंटाळा नाही केला. मी खूप सारे ट्रे काढायला लावले होते, मी खूप साऱ्या अंगठ्या बघितल्या, वेगवेगळी ज्वेलरी बघितली, पण खरंच खूप छान आहे इथला स्टाफ. आणि कल्पना मॅम पण आहेच आहे, तुम्हाला दाखवते. तर ह्या कल्पना मॅम आहेत.
चावी द्या मॅडम.
ओके, ह्या कल्पना मॅम आहेत. तर तुम्ही केव्हाही इथे आलात जंगली महाराज रोडला तर मॉडर्न शाळेच्या शेजारी लगेचच तुम्हाला लाईटस्टाईल असं पी एन जीचं नवीन शोरूम दिसेल, जिथे कुठली कुठली मिळते अठरा कॅरेट,
अठरा, चौदा, अठरा आणि बावीस कॅरेटमध्ये.
ओके, अशी आणि सगळ्या ट्रेंडिंग, म्हणजे तुम्हाला वेस्ट साईडमध्ये जे जे डिझाईन्स बघायला मिळतात ते तुम्हाला सोन्यामध्ये घेता येणार आहे.
फॅन्सी अँड ट्रेंडी ज्वेलरी.
त्यामुळे इथे नक्की भेट द्या. मी तर येत राहणार आहे आता कायम. So thank you Kalpana ma'am.
Hello.
Thank you.
नाही, त्यांचं हे चालू आहे, ते पण क्लिक केलं तरी फोटो पण येतो.
Thank you.
Ganpati Bappa मोरया.
वा वा, गणपती बाप्पा मोरया.
बरं, मी आवडीने टोपी घातल्या, तुला हवी असेल तर चालेल.
हो चालेल, माझ्या साडीला मॅचिंग आहे. मॅचिंग आहे.
छान दिसतं.
Wow, yes, thank you so much.
super. आणि हे छोटेसे गिफ्ट.
अरे बापरे, ह्याची गरज काही नव्हती गरज आम्हाला, डिस्काउंट मिळाला हेच खूप आहे.
अगदी अगदी.
गणपती बाप्पा मोरया.
एक मिनिट, एक काढतो आणखी.
हो, रेट दिसेल आता.
नाही नाही.
नाही.
A few moments later.
तर मगाशी मी तुम्हाला म्हणाले होते की मी छान रेडी वगैरे होऊन माझी मैत्रीण अश्विनीने तिने माझा मेकअप आणि हेअर्स केले इतके छान, आणि ते करून मी एका ठिकाणी चालली आहे, जे तुम्ही बघितलं मी आता कुठे गेले होते खरं तर. पण मी आज गेले होते, जसं तुम्ही बघितलं की Litestyle P N G jewellers यांचं जंगली महाराज रोडला नवीन दुकान झालेलं आहे आणि ज्याच्यामध्ये अठरा कॅरेट, चौदा कॅरेट आणि बावीस कॅरेट अशा सगळ्या या तीन कॅरेट्समध्ये तुम्हाला ज्वेलरी मिळणार आहे. ती पण सोन्याची, डायमंडमध्ये, म्हणजे हलक्या ह्याच्यामध्ये. जसे आता सोन्याचे रेट्स वाढत आहेत त्यामुळे जर तुम्हाला डेली वेअरसाठी जर छान नवीन नवीन डिझाईन्स हवे असतील तर भरपूर प्रमाणामध्ये त्या दुकानामध्ये ज्वेलरी अवेलेबल आहे. आणि मला खरंच खूप भारी वाटलं. आणि मी फक्त शॉपिंगसाठी आज तिथे गेले नव्हते, तर आज होता गणपतीचा, म्हणजे गणपती बसलेले आहेत आणि त्या गणपतीच्या आरतीसाठी म्हणून मला Litestyle P N G jewellers यांनी मला आज इन्व्हाइट केलं होतं आणि मी खरंच आरती साठी मला त्यांनी बोलवलं, त्याबद्दल खरंच thank you P N G jewellers. त्यांच्यामुळे मला हा आज मान मिळू शकला आणि माझी थोडीफार शॉपिंगसुद्धा होऊ शकली. आणि मला असं वाटलं की ते मला आरतीला तर त्यांनी बोलवलेलं आहे, पण तिथे छान जी काही ज्वेलरी आता अठरा कॅरेटमध्ये, चौदा कॅरेटमध्ये आणि बावीस कॅरेटमध्ये मिळते, तर त्यातली एखादी ज्वेलरी मी खरेदी करावी असं मला वाटत होतं. त्यामुळे मी तुम्हाला दाखवते मी कोणती ज्वेलरी खरेदी केलेली आहे. तर हा बॉक्स आहे त्यांचा, Litestyle P N G. तर हे बघा, मी ही अशी रिंग घेतलेली आहे आणि इतकं नाजूक डिझाईन आहे, म्हणजे तुम्ही डेली वेअरला सुद्धा ह्या घालू शकतात. अशा रिंग्ज आहेत, गळ्यातले आहेत, म्हणजे ऑफिस साठी जाणारा एकदम असं पातळ अशी चेन आणि एकदम छान त्याला पेंडंट असं पण आहे. ब्रेसलेट्स आहेत खूप छान. तर तुम्ही नक्की त्या पी एन जीमध्ये जा आणि डेली वेअरसाठी ज्वेलरी खरेदी करा. तर ही एक माझी खरेदी झालेली आहे. शिवाय त्यांनी माझा काही सत्कार वगैरे केला, तर ते एक आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी काय मला गिफ्ट दिलेलं आहे, दोन गिफ्ट दिले आहेत खरं तर. मी त्यांना म्हणले ह्याची काही गरज नाही आहे. पी एन जी हे मी खूप वर्षांपासून फक्त पी एन जीमधूनच खरेदी करत असते, कारण माझी आई पी एन जीमध्ये आहे आणि माझा मुळात पी एन जीवरती प्रचंड विश्वास आहे, त्यांच्या प्युरिटीवरती आहे, त्यामुळे मी कायम तिथे जाते. त्यामुळे खरं ह्या गिफ्टची गरज नव्हती, हे माझं घरचंच होतं असं मी समजते. पण तरी चला मी तुम्हाला दाखवते काय मला त्यांनी गिफ्ट दिलेलं आहे ते. ह्याच्यापासून सुरुवात करूयात आपण. वाव, हे असे एक छान मस्त पर्स मला गिफ्ट केली आहे त्यांनी मोबाईलसाठीची. आणि हे बघूयात आपण काय दिलं आहे. ओ वाव, छोटेसे गजांत लक्ष्मी मला मिळाले आहेत, म्हणजे हत्ती आहे ते, मी तुम्हाला दाखवते.
मस्त.
असं हत्ती आहे, हे बघा, मी ह्याच्यावर ठेवून दाखवते. हे बघा, असे दोन त्यांनी छोटेसे हत्ती दिलेत. बहुतेक मला असं वाटतं की त्यांनी माझा व्लॉग बघितला असेल, त्यांना कळलं की मला हत्ती खूप आवडतात, तर त्यांनी मला दोन असे छोटेसे हत्ती दिलेत.
आशीर्वाद देणारे हाती.
हो, मला हत्ती म्हणजे आशीर्वादच असतो, तर हे असे दोन दिलेले आहेत. Thank you so much P N G. माझा दिवस खरंच खूप छान केल्याबद्दल thank you so much. आता मला मगासपासून बघितलं की मी ज्या साडीमध्ये छान वेअर करून मी जी हिंडती आहे, तर ही साडी आहे श्वेतांश यांची. तर तुम्ही इंस्टाग्रामला श्वेतांश नावाचं पेज आहे, तर त्या पेजवरती तुम्ही जाऊन त्यांना डी एम करू शकता. त्यांच्याकडे फक्त साड्याच नाही तर डेलीवेअरचे काही सूट्स आहेत किंवा वेस्टर्न आउटफिट्स आहेत आणि भरजरी साड्या, पैठणी, हलक्या म्हणजे वजनाला हलक्या असलेल्या काही साड्या, टिश्यू पॅटर्नमधल्या कॉटनच्या साडीज, कलकत्ता सिल्क, अशा अनेक प्रकारच्या त्यांच्याकडे साडीज आहेत. तर तुम्ही त्यांना श्वेतांश ह्या इन्स्टा पेजला नक्की डी एम करा. श्वेता जैन ह्या त्याच्या ओनर आहेत. आणि हा जो मी काही सेट आत्ता घातलेला आहे तो आहे ब्लिंग बाय पूनम ह्यांचं, bling by Poonam handmade jewellery असं इंस्टाग्रामला पेज आहे त्यांचं, तिथे नक्की जाऊन बघा. ही पूर्णपणे हँडमेड ज्वेलरी आहे आणि अशा अनेक प्रकारचे डिझाईन्स त्यांच्याकडे आहेत. जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला आता सणवार सुरू झालेले आहे, छान रेडी व्हायचं आहे, तर श्वेतांशकडून साडी मागवा आणि ब्लिंग बाय पूनम यांच्याकडून ज्वेलरी हँडमेड मागवा आणि छान तयार व्हा मस्तपैकी आणि फोटो सेशन करा. तर असा होता आजचा माझा हा जो पी एन जीनी इन्व्हाइट केलेला आरतीचा माझा व्लॉग. तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मुळात मी कशी दिसतीये हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याच्याने जरा छान वाटतं ना म्हणून. तर माझा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे पूर्ण व्लॉग्स बघत जा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी काय काय करत असते ते. चला भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good night.